शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी.
मतिमंद विद्यार्थी ओळखण्यासाठी टिंबटिंबचा सर्वाधिक उपयोग होतो. सामूहिक चर्चा, भाषिक चाचणी, कृती कसोटी, बुद्धिगुणांक. बरोबर उत्तर सी. बालकांच्या व्यक्तिमत्व विकासावर सर्वाधिक परिणाम करणारा घटक कोणता? शाळेतील वातावरण, व्यक्तिमत्व विकासाची साधने, घरातील वातावरण, अनुवंशिक घटक. बरोबर उत्तर बी. EQ म्हणजे टिंबटिंब होय. भावनात्मक बुद्धिमत्ता, आध्यात्मिक बुद्धिमत्ता, बुद्धिगुणांक, मानसिक क्षमता. बरोबर उत्तर ए. भारतात लहान मुलांच्या औपचारिक शिक्षणाची पहिलीपासून सुरुवात वयाच्या टिंबटिंब वर्षी होते. आठव्या वर्षी, चौथ्या वर्षी, सहाव्या वर्षी, 10व्या वर्षी. बरोबर उत्तर सी. विद्यार्थ्याचे सामाजिकीकरण करण्यामध्ये विद्यालयातील कोणता घटक महत्त्वाचा आहे? सामुदायिक भावनेचा विकास, अभ्यासक्रम व पाठ्यक्रम, अभ्यास व अभ्यासेतर घटक, महाविद्यालयीन शिस्त. बरोबर उत्तर ए.